श्री गणेश मंदिर गंगाजी पार्क इथं गणेश जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्तानं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं.
सोलापूर शहर परिसरात मंगळवारी श्री गणेश जयंती मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात साजरी करण्यात आली. होटगी रोडवरील विमानतळासमोरील गांगजी पार्क इथंही श्री गणेश जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यानिमित्त सकाळी साडेआठ वाजता किरण राठोड तसंच त्यांच्या सुविद्य पत्नी आणि यशराज यांच्या हस्ते अभिषेक करण्यात आला. साडेदहा वाजता भारतमाता तसंच मजरेवाडी भजनी मंडळाचा भजन कीर्तनाचा कार्यक्रम झाला. यावेळी हरिभक्तपरायण निवृत्ती महाराज ताकमुगे, तुकाराम महाराज राऊत यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. दरम्यान असंख्य महिला भक्तगणांच्या उपस्थितीत पाळणा, गुलाल, महाआरती अत्यंत मंगलमय वातावरणात पार पडली. पाळण्याला मोठ्या संख्येनं महिला उपस्थित होत्या.
अंधार पडला जुबाळा जुरे जू.
दिवस बुडाला अंधार पडला जुबाळा जुरे जू.
अकराव्या दिवशी उभा केला रथ, लक्ष्मणाला जोडिले हात, अश्रुधारा पाणी वाहे नेत्रात, रामाज्ञेचा मी आहे दूत, जुबाळा जुरे जू. चौथ्या दिवशी पेटली आग, राम सीतेचा करीते त्याग, लक्ष्मणाला बोले सारंग, वनी सोड सीता घेऊनी संग, जुबाळा जुरे जू.
वनी सोड सीता घेऊन संग, जुबाळा जुरे जू.
पाचव्या दिवशी शब्द ऐकिता, दुष्ट झाले लक्ष्मण दूता, कशी सोडू मी वनात सीता, माझी माया शक्ती हाय पतिव्रता, जुबाळा जुरे जू.
श्री गणेशाची आरती प्रसिद्ध उद्योजक सिद्धाराम डोमनाळे, धनंजय कारंडे, महेश आटवले, संतोष काटकर आदी मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आली. यावेळी विश्व हिंदू परिषदेचे शहराध्यक्ष जयदेव सुरवसे, श्रीरामनवमी समितीचे रामभाऊ मोरे, नागेश टोणपे, किरण क्षीरसागर, विशाल पाटील, महेश गुरव, अरुण जगदाळे, बजरंग दलाचे महेश पाटील, विस्मय भोसले, प्रवीण केवडेकर, राज वाघ यांच्यासह भक्तगणांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. दुपारी एक वाजता उपस्थित भक्तगणांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं.